स्वामी समर्थ सगळ्यांना. चुलीवर भरलेल्या वांग्याची सर जगात कशालाच येऊ शकत नाही. एवढं भारी आणि एवढं छान वांगं लागतं. झणझणीत भरलेलं वांगं चुलीवरचं तुम्हाला खायचं असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत पाहावीच लागेल. त्यासाठी बघा चुलीवर कढई ठेवली आहे गरम करायला. त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे ऑलरेडी मी थोडेसे भाजून ठेवले होते. आता आपल्याला ह्या शेंगदाण्यांना छान खरपूस भाजून घ्यायचे. जेवढे शेंगदाणे वापरतो आपण त्याच्या निम्म्या क्वांटिटीमध्ये आपल्याला खोबरं वापरायचं आहे. आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे बाजूला काढून घेऊया वाटीमध्ये आणि त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे. मी इथं सुकं खोबरं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल, ओला नारळ असेल तर तुम्ही तो वापरलात तरी काही हरकत नाही. आता आपण जेवढे शेंगदाणे घेतले त्याच्या निम्म्या क्वांटिटीमध्ये मी इथं खोबरं घेतलं आहे. एक वाटी शेंगदाणे घेतले होते तर इथे 2 टेबलस्पून एवढं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं छान भाजून घ्यायचं आहे आणि आता हे सगळे जिन्नस जे आहेत ते मी इथं खलबत्त्यामध्ये घालून घेते आहे. खलबत्त्यामध्ये मी लसूण ठेचून घेतली होती. अशा पद्धतीने आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायची आहे. लसूण घातल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला छान खलबत्त्यात ठेचून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे त्याची, असं कोर्स असं वाटण त्याचं करून घ्यायचं आहे. आणि वांगे घेतले तुम्ही बघू शकता, स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला वांग्यांना. अशा पद्धतीनं व्यवस्थित वांगी धुवून घ्यायचेत आणि आपल्याला ती वांगी चिरून व्यवस्थित बघायची आहेत, आतमध्ये अळी वगैरे कीड आहे की नाही चेक करून मगच वांगे आपल्याला भरायचेत. अशा पद्धतीनं बघा हे वांगे अशा पर्पल रंगाचे वांगे आपल्याला हे वांगं भरून करण्यासाठी वापरायचे आहेत. अशा पद्धतीनं मी असे वांग्यांना काप करून घेतलेले आहेत, जेणेकरून आतमध्ये एखादी अळी कीड असेल तर आपल्याला ते चेक करता येतं. अशा पद्धतीनं सगळ्या वांग्यांना मी तसे काप करून घेतलेले आहेत. एखादी फोड जर खराब निघाली तर ती फोड तुम्हाला काढून फेकून द्यायची आहे. अशा पद्धतीनं आपले वांग्याला काप करून झालेले आहेत आणि आपण वांगं भरण्यासाठीचा मसाला तयार करूया. मी एका बाउलमध्ये कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला. एक मोठ्या साईजचा कांदा घ्यायचा आहे आपल्याला बारीक चिरून आणि हे जे आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं वाटण आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मग नंतर यामध्ये आपल्याला बाकीचे सगळे सुके मसाले घालायचे आहेत. इथे एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे मी. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, ह्याने रंग खूप अप्रतिम येतो. आणि थोडीशी जिरे पावडर घालून घ्यायची आहे आणि थोडीशी धने पावडर घालून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये. आणि थोडंसं मी इथे चिमूटभर जिरं घालून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे.
आता मी इथे 1 चमचाभर तेल घालून घेणार आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मिक्स केलेला मसाला आपल्याला वांग्यामध्ये व्यवस्थित छान दाबून दाबून असा भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने वांगे आपण कापून घेतलेत, त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून वांग्याला आतमधूनही छान तिखट मीठ चव लागेल आणि छान दाबून दाबून भरायचा आहे मसाला. अशा पद्धतीने मी मसाला भरून घेतलेला आहे. एका वांग्यामध्ये तुम्हाला भरून दाखवते आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या वांग्यामध्येही मसाला भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं दोन वांग्यांमध्ये मसाला भरून दाखवलेला आहे तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्हाला छान दाबून दाबून त्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता कसं आपण दाबून दाबून भरलेला आहे व्यवस्थित वांग्यामध्ये. आणि सेम अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरं एक वांग दाखवते. तुम्ही असं दाबूनच भरण्याचा प्रयत्न करा. जेवढं जास्त दाबून भरलं जातं तर तेवढं जास्त तो मसाला कमी प्रमाणात बाहेर पडतो. अशा पद्धतीने सगळे वांगे आपण छान मस्त भरून घेतलेले आहेत आणि बाकीचा राहिलेला मसाला एका वाटीत ठेवलेला आहे. हा बघा आमच्या परसातला कढीपत्ता आहे आणि आता आपण फोडणीला घालूया. चला तर मग पाहून घेऊया फोडणी कशी घालायची आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल छान तापलं की मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं आपण मसाला भरताना त्याच्यामध्येही थोडंसं घातलेलं आहे, त्यामुळे आता घालताना बेतानी घालायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जी आपण भरून ठेवलेली वांगी आहेत ती सोडून घ्यायची आहेत. सगळे वांगी जी आहेत भरलेली ती सोडून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित त्यांना छान हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे छान. आणि त्यानंतर जाळ कमी करायचा आहे, नाहीतर आपल्याला वांगं आहे ते करपू शकतं. आता यावर आपल्याला झाकण घालून द्यायचं आहे. वांगी सगळी व्यवस्थित आपण तेलामध्ये सोडून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला एकच वाफ काढून घेण्यासाठी आपल्याला झाकण घालून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटं आपण याच्यावर झाकण घालून घेऊया. अशा पद्धतीनं बघा झाकण ठेवून घेतलेलं आहे, जाळ थोडासा मागे ओढलेला आहे आणि त्यानंतर वांगी आपली थोडीशी वाफलल्यानंतर आपल्याला बाकीचा राहिलेला जो मसाला आहे तो आपल्याला या वांग्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जो वाटीत ठेवला होता आपण मसाला तो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला ज्या पद्धतीनं कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीनं तुम्ही इथे पाणी घालू शकता. मला थोडीशी सुकी भाजी हवी होती म्हणून मी थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पाणी जास्त हवं असेल तर तुम्ही खूप जास्त पाणी तुमच्या अंदाजाने घालू शकता, तुम्हाला पातळ जसं हवं तसं. अशा पद्धतीने वांग छान आपलं मस्त शिजलेलं आहे आणि आपली छान झणझणीत अशी भरल्या वांग्याची भाजी खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. तुम्ही चपाती भाजीबरोबर ही भाजी खाऊ शकता. Thank.